हाय फ्रेंड्स, इकडे पहा, मी ज्वारीच्या पिठापासून अगदी महिनाभर टिकणारी कुरकुरीत आणि खमंग चकली बनवत आहे. तर त्यासाठी अगोदर ज्वारीचे पीठ छान असे चाळून घ्यायचे आहे. त्यानंतर तीन वाट्या ज्वारीचे पीठ घेऊन त्यामध्ये एक वाटी मैदा टाकायचा आहे. ज्वारीचे पीठ आणि मैदा एकजीव करून त्यामध्ये एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे घालून छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपल्याला वाटण तयार करायचं आहे. पाच ते सात लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन ते बारीक असे वाटून घेऊन या पिठामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि चवीपुरतं लाल तिखट घेऊन आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला एकत्रच बसणार नाही. त्यानंतर पाच ते सहा चमचे तेलाचं कडकडीत असं मोहन घालून आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तेलाचे मोहन सर्व पिठाला लागेल आणि चकली अशी कुरकुरीत होईल. त्यामध्ये मोठे दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. तिळामुळे चकलीला खमंग असा स्वाद येतो. त्यानंतर हे पीठ सगळं हाताने चोळून घ्यायचे आहे आपल्याला. हाताने चोळल्यामुळे तेलाच्या गुठल्या होत नाहीत. त्यानंतर एकीकडे गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं आहे. एकदम एक उकळी आली की पिठामध्ये घालून ते छान असे चमच्याने परतून घ्यायचे आहे. थोडंसं थंड झालं की आपल्याला हाताने हे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ एकदम हलकंसं होतं गरम पाणी घातल्यामुळे. लागेल तसं पाणी घालून हे पीठ आपल्याला छान मऊ करून घ्यायचे आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही नाही. चक चकली एकदम ताट आली पाहिजे, जेणेकरून ते तेल ओढत नाही. चकलीचा साचा घेऊन त्याला तेल पुसून मी दाखवत आहे अशा प्रकारे ती चकलीचं पीठ मळून घ्यायचे आहे परत आपल्याला, आणि त्याचा एकच गोळा करून साच्यामध्ये घालून गोल गोल अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल ठेवून तेल अगदी कडकडीत गरम झालं की या चकल्या आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. चकलीचा रंग बदलला आणि या तेलावरचे बुडबुडे कमी झाले की आपल्याला ही चकली काढून घ्यायची आहे. जास्त लालही नाही आणि जास्त कच्चीही नाही. पाहू शकता कलर किती छान आलेला आहे.